जेवणाचं ताट आहेत ना, त्याची ॲडव्हर्टाईज बघा तुम्ही. जेवण सुद्धा बाई हुशार असली ना तर देखणं जेवण मांडते. ताट स्वच्छ असतं, त्याच्यात पदार्थ सजवलेले असतात. पाहिल्यानंतर तोंडाला पाणी आलं पाहिजे, त्याला रूप म्हणतात. जेवण खाणं हा भाग वेगळा आहे, डोळ्याने सुद्धा जेवण केलं पाहिजे ही अक्कल फार कमी लोकांना आहे. डोळे सुद्धा जेवतात, ते जे रूप आहेत. म्हणून तुम्ही बघा, काय काय पिक्चर पहा तुम्ही, भाताची मूद आहे, त्याच्यावर वरण आहे, त्याच्यावर तूप आहे, आणि ते पाहिले की माणसाला भूक नसली तरी खायला जातं. कशाचं काम आहे ते रूप पाहता? इच्छा.